नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सकाळचे सात वाजले आहेत आणि थंडी पण भरपूर पडलेली आहे. त्यातनं आपण आलो आहे क्रिकेट खेळण्यासाठी. हे आपले सर्व क्रिकेटपटू. सकाळचा क्रिकेट खेळण्याचा हेतू म्हणजे मित्रांनो व्यायाम होतो, त्यामुळे आम्ही दररोज क्रिकेट खेळण्यासाठी येतो. मित्रांनो मग मी अकरा वाजता गेलो बिद्री येथे.
मित्रांनो, मी आलोय बिद्री येथे आणि बिद्री येथे आपला शुभमने बघू शकताय
मग शुभम तिथं होता आपला मित्र. मित्र म्हणला लस्सी पिऊया. मग समोरच विठ्ठल तीर्थ लस्सी सेंटर होतं. खतरनाक लस्सी मिळते मित्रांनो.
कोल्हापूर गारगोटी रोड. आणि इकडे शुभमची ट्रेंड आहे, व्ही आयचं कार्ड विकतोय. आणि ही लस्सी. मित्रांनो, मी आलोय बिद्री येथे आणि विठ्ठल तीर्थ लस्सी सेंटर, खतरनाक लस्सी आहे. दादा, लस्सी कशी आहे?
हा मस्त, एक नंबर.
हा अरे बोल की, लस्सी कशी आहे? टॉप आहे काय? मित्रांनो, आपल्या बिद्री येथे टॉपमधली लस्सी भेटते बघा. विठ्ठल तीर्थ लस्सी सेंटर मेन रोडलाच आहे. हा आहे गारगोटी कोल्हापूर रोड आणि तिकडे बस स्टँड. लस्सी कशी आहे रे? हे तर आपलं इथं आपले कॉलेज मित्र आलेले आहेत, हे सर्व इथं लस्सी पेत आहेत बघा. आणि आपला शुभम, शुभमचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो बघा, एकदा फॉलो करा. त्याचं बी चॅनल आहे, फॉलो करा एकदा.
बिद्री येथे काम आवरून मी आलो शेतात. शेतात पाच वाजले होते. मग गाईची पण धार काढायची होती. मग हे सगळी गोळी घातली तिला गाईला आणि मग लागलो धार काढायला. धार काढली. हे बघा, मी अशा प्रकारे धार काढतो मित्रांनो. चला मित्रांनो, धार काढतो आधी फास्टपणे. गाईची धार काढली आणि निघालो मी घराकडे मित्रांनो. जाता जाता मित्रांनो बरोबर आमच्या शेताच्या जरा पुढे गेला की नाही सिमेंटचा ट्रक पलटी झाला. नशिबाने ड्रायव्हर वाचला मित्रांनो, काही नुकसान व्हाय नाही. खरोखरच त्याचं नशीब मोठं ड्रायव्हरचं मित्रांनो. एका साईडला जाऊन पडलेला आहे बघा, आणि ते बी ड्रायव्हरच्या साईडलाच पडलेला आहे. तो यातून व बचावला. तुम्हाला दाखवतो ड्रायव्हर मित्रांनो.
ड्रायव्हर गेला का? लागा नाही ना तुम्हाला काय?
मित्रांनो हे आहे ड्रायव्हर. ड्रायव्हरला जरा पण लागा नाही, नशीब त्याचं चांगलं म्हणून वाचलेलं आहेत बघा मित्रांनो. मित्रांनो ट्रक पलटी झाल्यामुळं लोकांची मोठ्या प्रमाणात बघण्यासाठी गर्दी झाली.
काय तर काय मालाला काय होणार नाही कारण नाही.
मालाला काय होते सोड, ते का पाणी मारते नाही, पाणी मारून ते ढवळत्यात आतल्या.
हे इथनं घातली नाही, हे ट्रॉली असल्यामुळे ते झालं.
अरे इकडे ट्रॉली ट्रॉली भरते म्हणतो काय ते ते तर काय करणार हो ड्रायव्हर, त्यांची बी काय चुकी नाही हो.
त्यांची बी काय चुकी नाही, त्याची पण त्याची बी काय चुकी नाही, काय त्याची बी काय चुकी नाही.
ट्रॉली इकडे भरायला होते हो चालू.
या इथनं साईडनं हे चाकं गेल्यात बघा, हे ही साईडनं घेतल्यामुळे ते झालंय ते.
आणि ते लोड आहे काय करायला पाहिजे? नाही, आता हे काय करणार ते ते बघा.
हे बघा मित्रांनो, सिमेंटचा ट्रक पलटी झालेला आहे.